नमस्कार बंधू आणि भगिनींनो, पावसाळ्यात भिजल्याने, थंडीच्या वेळी गार वाऱ्याने आणि उन्हाळ्यात होणाऱ्या सर्दीमुळे ही सर्दी सर्वांना त्रासाची व कठीणदायक, नाक बंद होत असल्याने रात्रभर झोप न लागणारी ठरते. अनेकांना बारमाही ॲलर्जिक सर्दीचा त्रास होत असतो. काहींना धुळीचा तर काहींना गिरणीच्या पिठाचा, धुरळ्याचा त्रास हा सर्दीमुळे कायम होत असतो. या सर्दीसाठी अनेकांना लिव्होसेट एम, चेस्टन कोल्ड, अविल यासारख्या ॲलर्जिक सर्दीच्या गोळ्या त्यांना बारमाही घ्याव्या लागतात. सर्दीवर बारमाही गोळ्या घेणे हा त्याचा ठोस उपाय नसून आज मी तुम्हाला सर्दीसाठी जी योग क्रिया दाखवणार आहे ती जपानी योग क्रिया, जी सर्दी तर दूर पळवून लावेलच, पण गोळ्या औषधांच्या त्रासातून आपली मुक्तता होईल. बंद असलेले नाक, चोंदलेले नाक, गळणारे नाक यामुळे पूर्णपणे बरे होईल याची खात्री करून घेण्यासाठी तुम्ही ही क्रिया एकदा जरी करून घेतली तरी तुम्हाला त्याचा अनुभव लगेच येईल. दोनच मिनिटाची ही क्रिया तुमचे चोंदलेले नाक उघडते. चीन जपानमध्ये झेन योगा ही जी आपली समांतर योगा पद्धत विकसित झालेली आहे, त्यात सर्दी झाल्यानंतर झेन योगामध्ये, जपानी योगामध्ये सर्दीसाठी जी योग पद्धती वापरली जाते त्याची क्रिया मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तुमची सर्दी तर बंद होईलच, गोळ्याही बंद होतील. अलर्जिकल सर्दी ज्यांना आहे, ज्यांना वर्षभर गोळ्या घ्याव्या लागतात, सतत नाक गळणे, शिंका येणे, डोळ्यातून पाणी येणे या त्रासाला तुम्ही कंटाळला असाल तर ही मी दाखवत असलेली क्रिया दोन मिनिटे करून पहा, नक्की तुम्हाला फरक जाणवेल. केल्या केल्या तुमचे नाक वाळून येईल, सर्दी कमी होईल, शिंका बंद होतील. हा आपला हात, ह्या हाताची ही दोन बोटे, या दोन बोटांनी नाकाच्या भोवती विशिष्ट पद्धतीने मसाज करायचा आहे. तो मी सुरुवातीला तुम्हाला क्रिया दाखवतो, करून पहा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. ही क्रिया अशी आहे, शांतपणे आणि नीट पहा. श्वास घेताना नाक वर उचला, जेणेकरून तुम्हाला श्वास मोठा दीर्घ घेता येईल. सोडताना तो श्वास तोंडाने सोडायचा आहे आणि श्वास घेतल्यानंतर नाकाच्या भोवती आत असलेल्या पटलावर दाब येण्यासाठी पंधरा ते वीस वेळा विशिष्ट पद्धतीने मसाज करायचा आहे. तो मी तुम्हाला करून दाखवत आहे. आणि ही क्रिया किमान पाच वेळा करावी.
भस्त्रिका प्राणायामचा लघु अवतार याबरोबर लगेच करून घ्यायचा आहे, तो दाखवतो पहा. किमान पाच वेळा हे भस्त्रिका प्राणायाम करून घेऊन डोळे मिटून दोन ते पाच मिनिटे शांतपणे बसून राहा. त्यानंतर नाक तुमचे पूर्ण वाळलेले वाटेल, सर्दी कमी झालेली वाटेल. दिवसातून किमान दोन ते तीन वेळा सकाळ संध्याकाळ तुम्ही ही क्रिया जर दररोज केली तर तुमच्या ॲलर्जिकल सर्दीच्या गोळ्या बंद होतील. सततची येणारे शिंक, सततचे तुमचे नाक गळत असेल, धुरळा धुळीची ॲलर्जी असेल, नाकाविषयीच्या तुमच्या सर्व समस्या, नाकाचे वाढलेले हाड या क्रियेने कमी होते. यासाठी तुमच्या गोळ्या बंद करण्यासाठी, सततच्या शिंका आणि गळणारे नाक बंद करण्यासाठी तुम्ही ही क्रिया करून बघा, नक्की फरक जाणवेल. केल्यानंतर पाचच मिनिटात तुमचे नाक उघडेल, वाळले जाणवेल. करून पहा. उपयोगी अभ्यासपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. नमस्कार.